कार्टे नाही ना, मला वायरी पांगून दिले नळ्याचा नळ्या. कोण काय करतं, कोण काय करतं.
का हो शिरपतराव,
बोला. ऐकलं ना,
काय तुमचं काही लक्ष नाही आमच्याकडं काहीच?
लक्ष का बरं?
द्यायचं ना लक्ष.
तुम्ही कुठं मतदानला उभे, तुम्हाला लक्ष द्या.
मतदानाला उभे राहायलाच लक्ष द्यायचं का मग?
हा मग काय म्हणते बोला.
अहो लग्नाला कधीपासून उभं आहे ना?
मी आज तो झाले.
नाही ना, आता काय 35 वर्ष वय झालं, एक पोरगी देत नाही कोणी.
काय बोलतो तू? तू माग 7-8 वर्षापूर्वी मला एकदा भेटला होता ना तो वडील.
अहो 8 वर्षापासून तेच चालू आहे ना.
हा, तो वडील म्हणतात या पोराला पोरगी पा. मराठी झालंच लग्न काय?
अहो ते काय पोरीवाले काय म्हणतात, आम्हाला सिटीत राहणार पोरगा पाहिजे, 1-1.5 लाख रुपये पगार पाहिजे, पुण्या मुंबईत बंगला पाहिजे.
हो बरोबर. हां हां.
आपल्याकडे आहे का?
नाही, तसं काही नाही. मी काय म्हणतो, आपली एक साली आहे, ती खेडे ते राहिलं ते पटेल तुला?
हां, मग तेच अहो ते सालीचं डोक्यात आलं होतं माझ्या, म्हणून म्हटलं. आवडली ना, लई भारी ना, मस्त आहे ना.
हां, पुढे दाखव.
फुट पाहिले मी तशी
नाही नाही, मी ही बाई
त्या दिवशी वावरात काम करतीस ना. हो काय लय भारी आहे ना.
पायाने जीन्सच्या पॅन्टवर काय बरं दिस येरून
हो हिरोईनच डायरेक्ट. पण ती करेल का मला? करेल
नाही, आपल्या शब्दा पुढे जाते की ती.
पण शिकलेली आहे कधी?
हा थोडी.
पण आपलं एवढं शिक्षण नाही रे, पण चालेल का?
तो किती ती जावीच नापास.
माझं 12वी झालेलं आहे. करेल का मग?
12वी म्हणलं ना, हावसाने तर हावसानं उड्या हाणीन तर.
हां. हो हो नातेवाईक लय हसतंय मला नातेवाईक.
अरे पहिले ते तिला दिलं तर ना, ती काही राहिलीच नाही.
हां
आणखी बहादूर होता एकदम, म्हशी ओळख होता म्हशी.
तो का? हा, मग तर मी हुशार आहे तिच्या मग.
मग
अहो काय झालं माहिती का, नातेवाईकातली चितू झाली आमची, याचं लग्न जमत नाही, होणारच नाही लग्न, आता काय राहिलं. एक जण म्हणे काय माहिती का, आज 10 वर्षात मरणार आहे म्हणे, कशाला लग्न करतो, आता काय उत्तर द्यायचं सांगा बरं.
नाही नाही, मला अजून 2-3 पोरं काढून मरा म्हणा.
मग आता तेच दाखवायचं आहे नातेवाईकांना, लग्न करूनच बायको घेऊन जाईल त्यांच्याकडं.
शिरपतरावाच्या गोष्टी तावडी जर आली ना तर ती 100% होणारच.
हां पण आपलं काय करावं लागेल मग त्यासाठी?
नाही नाही, त्याला हा ते आपलं मग पाकिटाचं कसं कसं करणार?
तुम्ही बोलता का? म्हणजे बघ पैसे लागतील काय आता, मग मग गरीब माणूस आहे ना,
हा मग तसं नाही नाही, तिच्या आई बापाला गरीब आहे ते.
तुम्ही करा ना काय ते मॅनेज.
आणि मी करेन थोडंफार. हा बाय, तुया करताय ना, मी स्वतः खिशातून 5-50 टाकाय तयार आहे, पण तुला आहे ना हाल.
आपण लग्न करून घेऊ ना, लग्न करून घेऊ ना.
नाही नाही, ते लग्न बी करू आपल्या पद्धतीनं.
हां
हा बाय, मी खिशातून 5-50 टाकेन तुया करता, पण तुया कोणी एवढीची आवश्यकता आहे.
किती? 2000 रुपये?
<laughs> दोन पेट्या.
2 लाख रुपये एवढे?
हा हा हा. अरे अरे, दुसऱ्या एकदा ते 10 द्यायला तयार झाला, 10 त्याला पोर पडली होती, म्हणे घे 10 घे दे मला बायको, तरी म्हणलो नाही.
पोलीसवाले 10 लाख रुपये देत आहे लोक.
हा मग पोरगी तशी ना आता भेटता का, भेटता का, भेटता का पोरगी?
अहो पोलीस भेटणार नाही.
ए भाऊ, होत असेल तर पाय ॲडजस्ट करून, नाही तर मग देवशी सोडतं.
नाही नाही, मी देतो 2 लाख रुपये देतो, पण अर्धे आधी आणि अर्धे काय एकदम द्यायचे आधी.
नाही ये मी काय म्हणतो, तू तू दे 2 लाख, मी टाकणार 50,000.
हां तुम्ही पण टाकणार आहे का?
हा म्हणजे असं 2.5 लाखामध्ये तिच्या आईबापाचं मिटून टाकू.
हां
म्हणजे आपण तूही मोकळा आणि मी मोकळा. हा बाई, मला करायची जनसेवा, मला काय त्याच्यातलं तुला रुपये खायचा नाही, खाणारे नाही तर.
हां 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 पण मग कधी देऊ 2 लाख तुम्हाला, कधी देऊ?
हां, मला एवढं उद्या परवा आज असते तर देऊन टाक, तसं नाही पण.
आता फोन पेमध्ये असतील पैसे, आहे पैशाला काही कमी नाही आपल्याकडे, आहे ना.
हा हा, पण एक काम करतो, आधी नवरी पाहून घे.
बरं मी काय म्हणतो, किती फोन पे किती
हां, अहो फोन पेला 2 लाख नाही येत लवकर, 50 1,000 येतील, एखादा लाख येतील जास्त.
ये बरं एक 50-50 हजार टाक दोन. बरं चल काय होत.
स्कॅनर आहे का?
हा
पण होईल ना काम?
अरे मा विश्वास नाही का?
हां,
मा हातात कोणचं पोर मी ते शपथ घालताय.
नाही तुमचं आता गावात तुम्ही 10-12 लोकांचे लग्न जुळेल, पण हे 50 आले बरं का.
हा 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 आणखी
आणखीन त्याला त्याच नंबरला करतो. 1 लाख.
1 लाख आणखी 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 नाही 50 टाक पाहू, येते येते 50 50 येते.
हा नाही जाणार आता, जाणार नाही. नाही ट्रान्झॅक्शन फेल म्हणते ना. मी चेक देतो ना तुम्हाला, चेक बँकेत चेक देतो लगेच.
हा चालेल चालेल चालेल. हा बाय पैसे घेतले कोणाला सांगायचे नाही.
1 लाखात चेक. आणि कोणालाच नको सांगू ना. नाही मी सांगणार नाही, विश्वास आहे
मी ना मी तिच्या बापाला गपची देऊन देऊन टाकणार आहे.
मला. आता जायचं का लगेच?
चल ना लगेच नऊ दाखवतो ये वावरातच ये रे, हो वावरातच ये रे.
लगेच का? अरे बा, चला चला.
चलो अंजली झालं मिटलं बघ, हिच्यावाला मिटून टाकलं लगेच. नको ताणच नको मला.
काय मिटवलं?
का हो, हीच आहे ना चांगली आहे.
कोण आहे हो हे?
ते हिला नव्वद विश्वास ना.
नवरदेव शोधला? बाई ग, कशाला नवरदेव?
बरं जाऊन दे मध्ये दोन हात चार हात करा मोकळं आपण.
नाव काय? नाव?
नावाच काय घे नाही तुला, नाव आता पत्रिका टाकणारच नाही आपण.
हां हो हो.
का तुला नाव विचारायची
नाही नाही विचारलं म्हणजे बोलायसाठी.
तिचं लग्न झालंय, तिला पाठवून द्यायचं आपल्याला.
का हो दाजी, तुम्ही नवरदेव आणायच्या पहिले मला शब्दभर विचारायचं ना.
असं.
नाही मेवणी बाई तुला माहिती, पण मग आता तू करणं मला गरजेचं आहे.
नाही अहो काहीच कमी नाही आपल्याकडं,
नाही, तू काही नादी लागू नको बाई, तू काय कर, निघून जाय. हा हा हा.
कमी काहीच नाही आपल्याकडं, पैसा खूप आहे, कुठलाच त्रास होणार नाही.
हां ते काय नाही, हा बायको पाहता पाहता ना हा म्हातारा झाला फार.
तो नवरा येत नाही ना, 35 वर्ष वय झाला.
मला किव आली म्हणलं मग जाऊन दे, हाय माय मेवणी देऊन टाकू जाऊन दे.
नाही
तुला विकलेले ते माझ्या नवऱ्याने, तू काय कर, निघून जाय ना बाई, कशाला इथं राहते? झाले जाय.
तुझ्या बरोबर निघून जाय म्हणते
बाई एवढं
हो,
बिघड लग्नाची.
बिनडोकटाची मला नव्हतं वाटलं बरं.
एक काम करा, तुम्ही म्हणता ना बिगर लग्नाची, मी आताच घेऊन जातो मंदिरात. हो वहिनी,
बाई
हा.
मी आताच घेऊन जातो ना.
50 टाक
आपण येत नाही ना आता, नाही येत नाही, टाईम
आता, इथे टाक, इथे टाक बा.
मी तुला म्हणते हा बेवडा आहे बाई,
नाही येणार हो.
अगं बाई,
अरे टाक ना बाबा.
हा दारू पितो.
दुसऱ्या अकाउंटहून टाक का?
तू कशाला तुझ्या संसाराचा नाश करते?
दुसऱ्या अकाउंटहून टाक.
तू काय कर, नवऱ्याला फोन कर आणि निघून जाय.
बाई माझ्या नवऱ्याला बोलून घे हो.
आता येतो म्हणते का लगेच? लगेच येणार?
लगेच संध्याकाळी, लगेच संध्याकाळी लगेच त्याला हानी मोकळं करून देतो.
काय लावलंय हे?
50 लाख
काय?
हां 50
संध्याकाळीच का?
ओ
का संध्याकाळ 50 संध्याकाळी हानी वय मोकळं लगेच.
लगेच संध्याकाळीच का?
हां अबाय काय माझ्या काय पैसे.
ती तयार आहे पण मग आपण संध्याकाळी जाऊ ना, पाणी म्हणलं जाऊ ना संध्याकाळी तिला घेऊन.
कशाचा आणि बुन वगैरे कशाचं काय
अरे बाबा कसला हनीमून
अरे ठरवले मी
बोलू?
करायचं?
त्याला देऊन टाकली ती,
अहो लग्न होतं ना आपलं,
हा,
अहो मला नाही करायचं लग्न बिग्न.
त्याला देऊन टाकली.
कसं काय करायचं? पैसे दिले आता, आता काय मी घेऊन जातोय.
कोणाला? आय गणप्या, आय गणप्या, मला माहिती आहे तुझं रेकॉर्ड काय आहे. तू तिला नको सांगू
काय रेकॉर्डिंग
हा
बरं का. ती काय नवऱ्यासोबत भांडण करून आली म्हणजे मग तू काय माझ्या नवऱ्याचं ऐकून सण हे करशील
माझे, मी पैसे दिले आता घेऊन जाईल मी आताच आता.
ऐ
का? काय रे?
मग 1.5 लाख रुपये दिले, 1 लाख रुपये दिले आता.
मी चांगलं करतोय त्या त्या बेवड्यापेक्षा छान होतो किती भारी.
3 लाख
चला
ए गणप्या, त्या दाजीच्या डोक्यात बटाटे झाले, बटाटे सडले.
तुला.
चला, आता मी पैसे दिले, आता घेऊन जातो. चला
ते दाजीचं नको ऐको, चाला बिला कुठं म्हणतो तू?
ऐ चला बिला काय, तुला मा खाऊन जायचंय काय तू?
थांब ना, येणारच आहे ना.
हा मी माझ्या अय बाबा, मला माझ्या
अ, काय नाटक लावलंय तुम्ही?
गप्पा आहे तू,
नवऱ्याकडे जायचंय, तुझ्याकडे नाही राहायचं यायचं
हा,
तू तू बस गप, तुला नाही माहिती.
मला.
तुम्ही गपची बसा.
अरे पैसे दिले ना,
अरे
पैसे
पैसे मोजले ना.
नवतानी पोर आपल्या घरामध्ये कसं काय ठेवायची?
पैसे दिले तर घे ना पैसे, तू मला दिले का?
ऐ, लाव तुझ्या नवऱ्याला फोन, बोलव इकडं तुझ्या नवऱ्याला.
हा, मी माझ्या नवऱ्याला फोन लावते.
काय नवऱ्याचा संबंध आहे आता?
हा, काय
पहिले उतारा त्याचा.
त्याचं काय संबंध आहे?
नवऱ्याला समज तुला बी कुठल आणि या
काय संबंध आहे?
ना आता थांब तू, माझ्या नवऱ्याला फोन लावते आणि तुझ्याकडे पायच लावते.
माणसालाही कुठल.
काही करत नाही फोन लावायचे.
बाबा ऐकून घे गणप्या.
आता मी नवरा झालो.
अय गणप्या, अय तू नवरा झाला ना,
हा, नवरा झाला. कशाचा
हा हा
झालं ना, पैसे दिले ना.
नवरा झाला रे तू?
हाच नवरा झाला.
तू नवरा झाला.
कशाचा नवरा झाला?
याला फोन कर, याला फोन कर.
मला फोन करतो.
ऐ ऐकून घे तू.
हा, तुला फोन करायचा.
तू जर ते बळजबरी करशील ना तुला येऊ मिनिटात उचलल मी आता.
बळजबरी काय, पैसे मोजले आपण,
उचलून
अगं थांब, मी फोन लावते माझ्या
पैसे दिले.
तिच्या नवऱ्याला बोलू का?
नवऱ्याला.
माय बायको उचलून लगेच तुम्हाला वकिला पुढं तुमचं लगेच रजिस्टर करून देईन.
ते घटस्फोट घेऊन टाकायचं, त्याचा काय विषय नाही.
तिच्या नवऱ्याला बोलवतीन, तिचा नवरा बघ नाही तुला मारलं ना तिच्या नवऱ्याने.
त्याचं नाव आता नवऱ्याचा डायरेक्ट काडीमोड देऊन टाकायचं.
अरे तिचा नवरा,
ए थांब गंप्या, बोलू दे माझ्या नवऱ्यासोबत.
तिचा नवऱ्याला डेंजर आहे,
काय काय
नका ना,
तुम्हालाही मारल नाही तुम्हालाही मारल तो.
नाही, आता मी माझ्या नवऱ्याला बोलून घेते.
बोलव.
मी तर तुम्हाला चांगलं समजलं होतं दाजी.
हा
मग चांगलंच आहे, मला काय झालं?
वा तिकडं.
मग तुम्ही पैसे घेता का?
कुठं पैसे घेतले?
मग इकलं का तिला?
हॅलो, हा ऐका ना, मी काय म्हणते, अहो मी यायला तयार आहे, तुम्ही या मला घ्यायला.
बोलव,
काय यायला तयार आहे? मी नाही देऊ जबाबदारी. आणि सांगा ना काय चाललंय.
कसं काय जाऊन देईन?
नाही नाही, लवकर या.
लवकर बोलव, लवकर बोलव.
हे दाजी आहे ना, कोणता नवरदेव आणलाय माझ्यासाठी.
माझं काम करा. हे काय बोलते
कसं काय जाऊन देईन मी?
हा, मग ते म्हणेल जा लगेच लग्न करून,
हा
वहिनी? माझ ठरले आता.
नाही तर दाजी काढून देईन बर का त्या
शिरपतराव काला म्हणतात? शिरपतराव,
शब्द आहे तुमचा, शब्द आहे.
नवरद्यासोबत.
मारच खाशाल
शिरपतराव काला.
लवकर या.
आता तुम्ही दोघ जण, मार खाशाल काय तुम्ही दोघंचे दोघं मार खाशाल आता.
हा हा, या या. हा ठेवते.
अरे ते सोडून तो नाही येऊ शकत.
आता येतोय माझा नवरा.
यो माणूस आहे ना पैलवान आहे, पैलवान.
कोणचा
तुम्ही कुठे काडीमुडीचे दिल माणूस एका बुक्की तुम्हाला गपक्यान.
हा? याचं बंदिस्त गडी अजून याचं लग्न सुद्धा होईल नाही.
मग पहिलवान मी पण उद्या दोन दोन हात करतो तिच्यासोबत.
हा हा
हा
हिला घेऊनच जातो संध्याकाळी आता.
हा
दोन हाताच्या ऐवजी चार हात कर तिकडच बाबा, जाय बाय, जाय जाय.
हे काय
आता मला
अरे
हे प्रेमात असं बोलायचं
परत तोंड दाखवायला येऊ नको.
हिला चर्चाला बोलायला लागली रे.
का? आता प्रेमात गेल्यावर असं बोलायचं का?
चल चल. मग काय तुम्ही
दाजी करीन तेच खरे पूर्व दिशा.
दाजीने घेतले असतील नोटा कापा कापा कापा.
दाजीना घ्यायचे. हा
हा नोटे घेतले, माझा नाही तो धंदा नोटे घ्यायचा.
मग नोट
माझ्या
हा
तू
12 लग्न लावले आतापर्यंत यांनी, 12 लग्न.
माझ्या बहिणीला बोलायचं नाही. हा
तिचं चांगलं करायचं मला,
अगं आके दाजीने नोटा घेतले.
अय गणप्या
मला तिचं चांगलं करायचं, मला तिचं चांगलं करायचं.
अजून बुकिंगचा फोन आला.
तुम्ही गपची बसा, तुम्ही बोलू नका,
नाही, आता दाजीचा फोन आला असन तुझ्या, बघ.
तू का गप्पाच म्हणते?
बोलू नका.
चला मंदिरात घेऊन जाऊ आपण, लग्न लावून. चला
तू कसा घेऊन जाशील?
तू लावतो माझ्या अंगाला
तुझ्या डोक्यातच दगड टाकेल.
अय मी काय तो
हात.
बोलवतोय नवऱ्याला.
घे तिला क्वार्टर, घे क्वार्टर, घे
नाही, याला हात तर लावू दे.
चला कोर्टात.
आता माझा नवरा येतोय बघ, आला.
क्वार्टर, चला.
हा कोण आहे?
का बरं हे काय नाटक लावलेलं या माणसाला बी थोडस हे
हा बघ.
हाय नवरा.
करा बरं.
हा बाई, माझा नवरा आला, बरं झाला बाबा.
काय
बाई मी माझ्या नवऱ्याकडून बसते ग बाई.
साडू काय झालं हिला?
बरं ना?
राग राग आली पण जाऊ दे, थोडा राग शांत होईल, 10-5 दिवस राहील तुमच्याकडं.
बाई
हा नाही तेच तिला म्हणतो
काय झालं, काय अडचण झाली?
त्या दाजीकडून मला बसायचं सुद्धा नाही बाबा.
तो बाई जावा तुझ्या दोन नवऱ्याच्या घरी, तुझ्या दोन नवऱ्याच्या घरी जावं म्हणलो.
हा
नको नको, मला घेऊन चला आता तुम्ही पटकन. मी चुकले होते पहिले, म्हणून आता झुकले आणि चला तुमच्या
हा
अहो जाऊ द्या, जे चुकी झाली असेल आमच्याकडून मान्य करतो आम्ही.
सोबत येते. हा
तुम्ही जा तिला घेऊन.
हा
काय हे बाबा डोक्यात नाही आहे त्याने
हा
ओ बाबा घेऊन नका जाऊ, आम्ही लग्न करतोय आता.
हा माणूस आणलेला आहे, आता कोण आणलेला आहे काय माहिती.
ये कोण आहे
ते मला नाही माहिती, ते दाजीला माहिती, दाजीला विचारा.
आमचं लग्न होतंय आता, तुम्ही जा. इतके दिवस का नाही आले तुम्ही?
हा आता ते
ओ याला नाही का उपटून मारा डायरेक्ट.
इतके दिवस का नाही आला तू?
तुला आहे ना?
मी का तो साडू, तुम्ही इतक्या दिवस आले नाही ना,
याला असं घ्या ना आणि असं गर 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 करून डन कशी हातात.
हम्म
म्हणून नवतानी पोर कवर ठेवायची, मग तिला मागणं पाहिलं होतं मी.
आणि या माणसाला बी घेऊन जा का कोपऱ्यात.
एक काम करा, वापस आले तर परत.
एक मिनिट इकडे थांब, तू इकडे ये, 2 मिनिट इकडे या.
नाही नाही, आता आम्ही बाई.
मेवणे असा विषय आहे, इकडे ये ग, इकडे.
हा हा
नाही बा, असा विषय आहे.
हम्म.
आता हे काय म्हणे माहिती का, म्हणे जर मोठ्या ताईकडे गेले ना मला तिकडे 8-10 दिवस आराम भेटेल, एकत्रित कुटुंब आहे आमचं आलं, बरोबर आहे का नाही?
हम्म. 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 हम्म.
म्हणून मुद्दाम आम्ही भांडण केलं, मुद्दाम भांडण केलं.
हा का? हम्म.
हिला म्हणलं तू जाय राग राग 15 दिवस.
हम्म.
हे तू सांगितलं का साडूला?
नाही.
आम्ही पण बघितलं दाजी किती काय म्हणता हो त्याला, सांगा पुढचं बोला जा ना, मला येत नाही लवकर पटकन तर.
हां कोणचं हनीमूनसाठी?
नाही वा हनुमानसाठी नाही.
मग हां
दाजी इमानदार आहे बा, ठेवतीन सांभाळतीन चांगलं तिला.
माझ्या मंदिरात आहे आपण कुठं काय.
हं?
ये मला नका सांगू तुमचं ते घेऊन टाका थोडं सगळं.
<laughs>
होय कोण आहे रे तू?
पैसे दिले आपण, तुला देतो पैसे लागले तर
तुला असा ह्या
अरे मार खाशील रे, मार खाशील मार.
पैसे देतो ना मी.
पैसे
ए तू शांत बस ना काटक,
याला द्यायचे का 50,000 रुपये?
साडू काय चाललंय? याला मी फटक्यात
शांत शांत
अरे याची बायको येणार आहे गेंड्या.
अडकल बरं का,
शांत बस ना काटक.
काय बायकोच आहे दिले ना विकून आता
अरे लेंड्या, याची बायको आहे ती बायको.
काय विषय?
तुला एका फटक्यात हाय गेलो किड साडू, याला समजून
ए मारा मारा ना करू, मारा मारा ना करू, इकडं मारा मारा
तुम्हाला मारायला
अहो
तुमच्या
सांगा बा.
ऐका ऐका,
घरी मारा मारा करा, इकडं ना करू.
हा
दाजीने ना पैसे घेतले वाटतं त्याच्याकडून, म्हणून आई एवढा दादागिरी करून राहिला.
लाख रुपये मोजले, अजून लाख रुपये देतोय.
का हो?
काय का बरं, का बरं आपला धंदा आहे तो.
भीक मागा ना भीक. हा
मग चांगलं काम करताय.
नाही नाही
पण तुम्हाला पटतं
अहो दोनाचे चार करताय काय
नाही नाही
का?
मी दोन हात चार करणार मी दोन हात चार करणार माणूस आहे.
नाही वाटीत गोणी घेऊन जा ना गावामध्ये, तिथे धंदा करा ना मग.
काय बिनाकली माणूस आहे भैया, पटतं का तुम्हाला हे?
हा सालेला ऐकू राहिले का तुम्ही?
नाही विकलं नव्हतं तिला,
मग
मग
तिला दिलत भक्ती.
कशाबद्दल?
विकायचा काय विषय?
अय गणप्या, अय
हा
विका काय विकाय.
गणप्या, पैसे घेऊन घे तुझे किती पैसे
नाही कशाबद्दल?
अहो मालक तुम्ही आहे काय हे
ते?
1 लाख रुपये दिले आता.
चल
मला ते सांगा,
हा
पैसे घे.
मालक तुम्ही आहे का ते?
मला पैसे नाही, बायको पाहिजे.
अरे तुला का मार खायचा आहे काय येड्या?
द्या पैसे, पैसे द्या,
हा बायको करायची म्हणजे कोण तू कुठून
होय होय अरे उठी जाऊन
ए
आला तू रे?
पैसे पैसे द्या माझे मला.
काय पैसे
तुझे पैसे पण नंतर वाचतोय वाटड.
आता पैसे द्या
ए ते मोर कमी त्यांचं मिनटो का 2 मिनटं.
उठी जाऊन उठे उठे
मला, पैसे पाहिजे
अरे उठतो
निघ इथून
अरे उठे
उठायचं का मार खातो.
नाही तर बायकोच घेऊन द्या.
निघ तू, आम्ही नाही तर आता
हां
उठ ना उठ ना उठ ना ह्या
तुला चारीचे चारी मारून निघ निघ, नाही तर उठ उठ निघ,
मी पाहून गेलो बरं काय का ना.
हां
काय चल निघ निघ
हो जा
हो पैसे पाहिजे बरं.
निघ निघ
एका दिवस भेटतोय.
निंग रे
जाय रे
निघ रे, निघ ना, निघ ना, निघ निघ.
मुर्द्या, तू आला घ्यायला आम्हाला, निंग
जा.
शिरपतराव
कुठे या, कुठे निंग रे.
हा पैसे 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 हे करून आला का तू इथं?
गप आहे गप, ए गप आहे आव तसा गप तुला.
साडू काय काय प्रकरण आहे?
अरे काहीच प्रकार नाही.
हा हा
तुम्हाला सांगू का साडू, महाभारताचा ट्रॅक्टरचा हप्ता मायाला नेमके पैसे नव्हते.
हा
मग
साडू उचापती दिसत.
मग आपला ट्रॅक्टरचा हप्ता थकेला होता ना,
हा
हा
मला नोटीस येत होती.
हा हा का
मग याला याला डोकं लावलं, मला तुला बायको देतो मला 1 लाख रुपये दे, हप्ता तर पेटून जाई ना.
यायचा तमाशा. हा हा
कंप्लीट करल ना मूर्खा माणूस, तो कंप्लीट करल ना
हा
नाही दाजी, दाजीने
आपल्याला.
हा कंप्लीट काय लिखी का कोणची लिखी का
बरोबर त्यांचं साधलं बर का दाजी.
हा
कोणची कोणची लिखी का, त्याने गपचीत पैसे दिले मला.
हे बायकोसाठी हा पेला असेल.
ते हापे बाई बायकोला आणि मी हापे बाई हप्ता भरायला आपला ट्रॅक्टर नील झाला समजा आता शेवट.
साडू माझी एवढी गोड बायको ते करेल का मी?
<laughs> हो बायकोला काय करते, ट्रॅक्टर ओढून न्यायला येणार होती पार्टी.
हा का काय तुम्ही तो
हा
मग
खेळ केला,
आता कसं काय ओढी, पैसे टाकले मी त्यानं मा फोन पे टाकले, मी लगेच हापेचा फिरवले याला
पैसे घेऊन टाक.
हा का?
मला घाल करकी.
पण दाजीनं काय केलं, भाजी सारखं मला विकायचा प्रयत्न केला का दाजी?
अगं नाही ग, मी तुला विकणार
नाही हो, मी त्यांना
ह
आहे का?
नाही ग, तुला कशाला असं करल नाही करणार.
चांगलं ओळख येतो म्हणे. मग
हा मा हप्ता थकेल होता,
नाही मला शंका आलीच म्हणले काहीतरी गडबड असेलच.
हा ना,
हप्ता थकेल होता ट्रॅक्टरचा ना.
पण जाऊ दे, तुला बरं वाटलं नाही तर आता कसं वाटलं?
नाही, आता नाही येणार
हो
हा
दाजीच्या घरी मी कधी चुकून.
मी काय म्हणतो, तुम्हाला ट्रॅक्टर लागला तर जाय घेऊन, आता झालं नेलं.
हा नाही नका, हे आमचे एकत्रित कुटुंब आहे ना.
तेच आहे ना, त्याचं नांगऱ्या वाखऱ्यावर पैसे फेडत होता.
हा हा का?
हां हो, बिगरीचे पैसे भेटले 1 लाख रुपये वापरायला.
बरं चालेल, लागलं तर घेऊन जाऊ. हा का?
पण तो करेल काय ना काही, तो
हा?
तो काय करणार आहे? तो कायच वाकड करू.
कशाला तो येईल का त्याच्याकडे माहितलं तो म्हणून आला असेल.
हा, तो वाहून येईल.
पैसे घेण्यासाठी काही ना काही करेल.
नाही नाही, तो वाहून येईल, मी काय त्याच्याकडे जाईन.
मला वाटलं दाजीने पैसे घेतले, दाजीच्या डोक्यात दगड घालवा का काय?
हं.
अय अगं आमचा ट्रॅक्टर ओढून चालला होता.
बा दगड घेऊन बसले होते मी.
हिला हिला म्हणलो तुझ्या हिला फोन कर.
बरं दाजी, बरं दाजी आता केलं ठीक आहे बरं का दाजी, मी पण दाजी म्हणायला लागलो
बरं आता आता काय करू
हा हा.
साडू आता केलं असं.
एक एक काम करा, तुम्ही पाण्याचं काय तरी मदत करा,
हा
बाई?
तिची फिरून टाकू जाऊ दे मर्दा त्याच्यावाली.
कोणाचे? पाहिलं का त्याला माळ घातली तर घातली, आता माझ्या गळ्यात पडून राहिले साडू.
नाही तर ते मेवणीच्या गळ्यातलं काढून द्या, मग मी गाठ ठेवतो लागलं
हा बरं चल,
बाई पाहिलं का दाजीचं कुठं कुठं
कानातलं.
बरं चल, तुम्हाला अडचण आहे ना?
नजर आहे.
हां,
काय तुम्ही पण
काय नाही, मी पैसे पाठवून देतो.
अरे ट्रॅक्टर चाललाय आपल्या
येड्यावानी करू राहिले.
नाही नाही भाई जाऊ दे, ते काय पैसे काय जाते पळते
दारातून.
अहो तुम्ही काय जाऊ दे जाऊ दे म्हणताय, दाजीचा कुठं कुठं डोळा आहे,
नाही, देतो मी तुम्हाला 50,000.
कुठं कुठं आहे?
नाही नाही.
कुठंच डोळा नाही ग बाई.
कुठं कुठं मला इकायवर पण
हा
नाही नाही नाही
डोळा, कुठं पण याला याच्यावर डोळा.
अरे इकाले मी काय एवढं येडा का?
ह?
बरं मेवणे बाई, आता वावरतच ठेवणार आहे का?
मी एवढं येडा.
नाही, चला घरी चला.
हा तुमच्या आता जसं
चला चा.
हा हा चालेल, चला
भारी मटण बनवा आता बरं का साडू.
आता 1 लाख भेटले ना, <laughs> आता काय काय खात
हा हा चालेल चालेल.
चला.
8 दिवस मग कमी थांबू जा आता.
नाही नाही नका, एवढं दिवस नाही, घरी लय काम राहत.
चालेल चालेल.